गेल्या आठवडाभरापासून नाशिक शहर क्रीडामय झालंय. ऑलिम्पिक दिनाचं औचित्य साधत Nashik District All Games Association, Shri Kalikadevi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं ऑलिम्पिक सप्ताह सुरू असून जिल्हा आणि राज्य पातळीवर विविध स्पर्धा सुरू आहेत. खेळाडूंना आपलं कौशल्य दाखविता यावं आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं या उदात्त हेतूनं असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, सचिव अशोक दुधारे, खजिनदार हेमंत पांडे, सहसचिव संदीप सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहेत. सप्ताहाच्या अंतिम टप्प्यात मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात 17 वर्षांखालील खेळाडूंसाठी जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर हनुमंत लुंगे, आनंद खरे, सेपक टकरा असोसिएशनचे सरचिटणीस दीपक निकम, कुणाल आहिरे यांच्या हस्ते झाले. आनंद खरे यांनी ऑलिम्पिक दिनाचं महत्त्व विशद केलं.
ऑलिम्पिक म्हणजे त्याच्या आधी पण खेळत होते सगळे, फुटबॉल असेल, हॉकी असेल किंवा ॲथलेटिक्स असेल, सगळे गेम खेळत होते. परंतु 1894 23 जून या दिवसापासून ऑलिम्पिकला सुरुवात झालेली आहे, बरोबर? तर तो दिवस पूर्ण जगभरात ऑलिम्पिक डे म्हणून साजरा केला जातो. तर आपण 23 ते 30 जून हा दरवर्षी ऑलिम्पिक सप्ताह साजरा करतो. तर त्याच्यामध्ये ह्या ऑलिम्पिक सप्ताहामध्ये आपला कॅरम खेळ आज आपण आयोजित केलेला आहे. चला लवकर चला आणि इकडे लक्ष द्या सगळे. तर आपल्या या कॅरमच्या उद्घाटनासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय श्री लुंगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते स्वतः खेळांमध्ये अनेक वर्षापासून काम करतात आणि महाराष्ट्र शासनाने त्यांना शिवछत्रपती पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. त्यांच्यासाठी आपण सर्व खेळाडू त्यांचं स्वागत करून, त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. हे आता बाजूला मोठी स्पर्धा चालू आहे स्टेडियममध्ये सेपक टकरा या खेळाची. त्या खेळाचे ते आयोजक आहेत, जिल्ह्याचे सचिव आहेत आणि वेगवेगळ्या खेळांमध्ये त्यांचं कार्य आहे आणि या सप्ताहाचं देखील ते ते सगळं कामकाज ते बघतात ते.
सहभागी झाले त्यांचे पालकांचे मी मनापासून अभिनंदन करतो, कारण की आजचा विद्यार्थी जो आहे जास्तीत जास्त मोबाईलकडे वळलेला आहे. तुमच्या पालकांनी या खेळासाठी पाठवले, या सप्ताहात सहभागी होण्यासाठी पाठवले, तुमच्या पालकाचे आणि तुमचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन
राहवलं गेलं नाही. सरांनी जे मार्गदर्शन केलं आणि आपल्या पालकांचं जे अभिनंदन केलं की त्यांनी तुम्हाला या ऑलिम्पिकमध्ये खेळण्याकरता पाठवलं, मी अजून एक गोष्टीची याच्यात भर घालेल की तुम्ही ऑलिंपिक सप्ताहातच न खेळता ऑलिंपिक स्पर्धांमध्ये खेळावं असं काम सरांकडून, दुधारे सरांच्या माध्यमातून नाशिकमध्ये गेले अनेक वर्षापासून होतं आहे आणि याचा फायदा तुम्ही नक्कीच घ्या. दर 2 महिन्याला एक जिल्हा स्पर्धा तुमच्याकडून आयोजित केली जाते, हा ऑलिंपिक सप्ताह राबवला जातो. याच्यातून जे खेळाडू निघतील त्यांनी राष्ट्रीय, राज्य पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती आणि ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाचं नाव लौकिक करावं, आपल्या पालकांचं नाव करावं, अशी मी तुमच्याकडून आशा बाळगतो.
या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध शाळांमधील मुलं आणि मुलींनी सहभाग घेतला असून उत्साहवर्धक वातावरणात स्पर्धेला प्रारंभ झाला. बुद्धी आणि कौशल्याचा जोर लावत प्रतिस्पर्धी खेळाडूंवर मात करताना प्रत्येकाचा कस लागत होता. डॉक्टर हनुमंत लुंगे आणि दीपक निकम पाटील यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. बाईट. यावेळी भूषण भटाटे, नकुल चावरे, अंकुर चावरे, यश कुमावत, उत्कर्ष परदेशी उपस्थित होते. खिलाडू वृत्ती जोपासत प्रत्येक खेळाडूनं स्पर्धेचा आनंद लुटला. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.